तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. एकशे एकोणपन्नास मध्ये आपण जे आहे चारशे सत्तर पेजेसचे पीडीएफ विद्यार्थ्यांना समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी तयार केलेली आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे पीडीएफला घेण्यासाठी सर्वांनी विद्यार्थ्यांना, ठीक आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांना एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतं. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला नक्कीच दाखवायचा असतो, कारण तुम्ही जर लाईक केलं तर मला तुमच्यासाठी सुपर क्लास अशाच प्रकारचे बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतो. म्हणून चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पूर्वेस कोणते राज्य आहे? छत्तीसगड, मध्य प्रदेश, कर्नाटक किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला विचारलेलं आहे वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. पूर्वेस राज्य आहे महाराष्ट्राच्या छत्तीसगड हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणते आहे, म या ठिकाणी मध्य प्रदेश जे आहे विद्यार्थ्यांनो कोणते आहे तर या ठिकाणी दक्षिणेस असलेले आपल्या सर्वांना दिसून येते, दक्षिणेस असलेले. आता या ठिकाणी कर्नाटक उत्तरेस असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर हा डेटा आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. प्रथम फॅक्टरी कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला होता ते विचारलेलं आहे. प्र प्रथम फॅक्टरी कायदा ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो, कोणी सॉरी कोणी संमत केलेला आहे ते विचारलेलं आहे. Lord Curzon, Lord Ripon, Lord Lytton किंवा या ठिकाणी जॉन लॉरेन्स. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच काय लॉर्ड रिपन यांनी जो आहे प्रथम फॅक्टरी कायदा हा संमत केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कोणत्या वर्षी संमत झालेला आहे? अठराशे एक्याऐंशी या वर्षी संमत झालेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या कायद्याचा उद्देश काय होता की कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांची स्थिती सुधारणे, तसेच विद्यार्थ्यांनो कामाचे तास कमी करणे हा देखील या कायद्याचा उद्देश होता. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एमपीएससीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एमपीएससी वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation दोन हजार पंचवीस बॅच. या बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याकडून प्रिपरेशन करून घेणार आहेत, आपल्याला शिकवणार आहेत. या बॅचेसची प्राइस ओरिजिनली पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे. सध्या ही बॅच पाच हजार नऊशे नव्याण्णवला मिळत आहे. या पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या, ही दुसरी बॅच आहे.
ही बॅच आहे Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch. ही नवीन वर्णात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. बॅचेसची ओरिजिनल किंमत जर पाहिली तर या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे. सध्या ही बॅच पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळण्यासाठी जो कुपन कोड आहे आपला तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी जे आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो जर ओरिजिनल किंमत पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये असलेली दिसून येते आणि या ठिकाणी ऑफर प्राइस आपल्याला या ठिकाणी नऊशे नव्याण्णव दिली जात आहे. यामध्येही कुपन कोड जर तुम्ही स्क्रीनवर जो, जो दिसत आहे तो टाकसाल तर तुम्हाला जे आहे खूप सारा या ठिकाणी डिस्काउंट मिळले जाईल. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch. या बॅचची ओरिजिनल प्राइस विद्यार्थ्यांनो पाहिली तर या ठिकाणी पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये ही मिळत आहे. जरी यामध्ये देखील तुम्हाला आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल, कुपन कोड नक्कीच इस्तेमाल करायचा आहे आपल्या सर्वांनी. त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे शेवटची, मुख्य M P S C Rajyaseva main batch दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची किंमत जी आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव या ठिकाणी दिसून येते. जर यामध्ये ऑफर प्राइस आपण पाहिली तर नऊशे नव्याण्णव फक्त आणि फक्त आहे. कुपन कोड यामध्ये देखील तुम्ही एनरोल करता वेळेस जर टाकला आपला जो स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला यामध्येही खूप सारा डिस्काउंट मिळून जाईल. या सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपण नक्कीच या बॅचेसमध्ये जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी एनरोल करायचा आहे. कव्हर करूया प्रश्न तिसरा. शंकुपेशी ह्या मानवी शरीरातील कोणत्या अवयवामध्ये स्थित असतात ते सांगायचं आहे. शंकुपेशी अतिशय महत्त्वाच्या असतात विद्यार्थ्यांनो. कोणत्या या ठिकाणी नाक, डोळे किंवा यकृत. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, म्हणजेच काय शंकुपेशी डोळ्यामध्ये स्थित असतात. शंकुपेशीमुळे आपल्याला काय होते विद्यार्थ्यांनो, रंगाचे ज्ञान होत असते. रंगाचे ज्ञान, हा पिवळा, हा निळा, हा केसरी, अशा प्रकारचे जे रंग आपल्याला समजतात ते शंकुपेशीमुळे कळत असतात. कव्हर करूया प्रश्न चौथा. तर असा आहे, राज्यसभा जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते हे विधान कशा प्रकारचे आहे सांगायचं आहे. राज्यसभा राज्याचे प्रतिनिधित्व करते का, कसं आहे विधान? पूर्णतः बरोबर, चूक आहे, अर्ध बरोबर किंवा संपूर्ण चूक. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे एक, म्हणजेच काय राज्यसभा जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते हे विधान संपूर्णतः बरोबर आहे. तर या ठिकाणी राज्यसभा जी आहे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे, सर्वांना माहित आहे. तसेच संसदेचे कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. कव्हर करूया प्रश्न पाचव्या क्रमांकाचा. कोणत्या रेल्वे स्टेशनचा अर्धा भाग महाराष्ट्र व अर्धा गुजरातमध्ये येतो असा कोणता रेल्वे स्टेशन आहे ते विचारलेलं आहे. अर्धा भाग महाराष्ट्र अर्धा गुजरातमध्ये. गांधीनगर, नवापूर, सुरत किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. नवापूर रेल्वे स्टेशनचा भाग जो आहे अर्धा गुजरात अर्धा महाराष्ट्र मध्ये असलेला लक्षात येतो.
प्रश्न सहावा, या ठिकाणी शरीराचे झीज भरून काढणे खालीलपैकी कोणाचे कार्य आहे? झीज भरून काढणे म्हणजे काय की शरीरामधील जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करणे, याला झीज भरून काढणे म्हटले जात असते. जीवनसत्व, कर्बोदके, प्रथिने किंवा कॅल्शियम. तर शरीराचे झीज भरून काढणे हे कार्य कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक तीन प्रथिनांचे हे कार्य असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा. तर शेक्सपियरच्या हॅमलेट या ग्रंथाचे मराठीमध्ये रूपांतर खालीलपैकी कोणी केलेले होते? शेक्सपियरच्या कोणत्या हॅमलेट ग्रंथाचे? गोपाळ गणेश आगरकर, वासुदेव बळवंत फडके, पंडित नेहरू किंवा राजर्षी शाहू महाराज. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियरच्या हॅमलेट या ग्रंथाचे जे आहे मराठीत रूपांतर केलेले होते. तर प्रश्न आठवा, भारतात दरडोई उत्पन्न कमी असण्याचे मुख्य कारण कोणते आहे? दरडोई उत्पन्न विचारलेलं आहे, तर कोणते कारण आहे? लोकसंख्या वाढ, चलन वाढ, कामाची कमी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच लोकसंख्या वाढ हे भारताचे दरडोई उत्पन्न कमी असण्याचे एक मुख्य कारण असलेले लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा. तर खालीलपैकी कोणत्या गुरुने शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन केलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन कोणी केलेले होते? गुरु हरगोविंद सिंग, गुरु अमरदास, गुरु अर्जुन देव किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजेच किती? तीन. गुरु अर्जुन देव यांनी जे आहे शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन केलेले आहे हे लक्षात येते. प्रश्न दहावा असा आहे की ढगापासून कृत्रिमरित्या पाऊस पाडणारे यंत्र खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. कृत्रिमरित्या पाऊस पाडणाऱ्या पाडण्याच्या यंत्राला काय म्हणतात त्या प्रोसेसला विचारलेलं आहे. Cloud computer, cloud control, cloud water किंवा क्लाउड सीडिंग. तर ऑप्शन क्रमांक चार, ढगापासून कृत्रिमरित्या पाऊस पाडणाऱ्या प्रोसेसला जे आहे क्लाउड सीडिंग म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अकरावा, जो की आहे विद्यार्थ्यांनो काँग्रेस डेमोक्रॅटिक हा पक्ष कोणी स्थापन केलेला आहे ते विचारलेलं आहे. काँग्रेस डेमोक्रॅटिक पक्ष लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा राजेंद्र प्रसाद. ऑप्शन क्रमांक एक लोकमान्य टिळक यांनी काँग्रेस डेमोक्रॅटिक हा पक्ष स्थापन केलेला आहे हा आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे बारावा. पालकच्या भाजीमध्ये त्या पालकच्या भाजीच्या पानामध्ये प्रामुख्याने कशाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. पालकची भाजी शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची असते, तर कर्बोदकांचा, प्रथिनांचा, लोहाचा किंवा कॅल्शियम. ऑप्शन्स क्रमांक तीन, पालकच्या भाजीच्या पानामध्ये कॅल्शियम सॉरी माफ करा लोहाचे प्रमाण सॉरी लोहाचे प्रमाण जे आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न तेरावा. तर असा आहे, वासुदेव बळवंत फडके यांच्यावर चार हजार रुपयांचे बक्षीस कोणी ठेवलेले होते? वासुदेव बळवंत फडके यांनी गावोगावी जाऊन दरोडा टाकायचे काम चालू केलेले होते आणि त्या कारणास्तव यांच्यावर जे आहे बक्षीस चार हजार रुपयाचे कोण ठेवलेले होते? Richard Temple, David Temple, Max Temple किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. रिचर्ड टेम्पल यांनी वासुदेव बळवंत फडके यांना पकडून देणाऱ्यास चार हजार रुपयाचे बक्षीस ठेवलेले होते. प्रश्न या ठिकाणी चौदावा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये शहरी लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे ते विचारलेलं आहे. हे विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, दोन हजार अकराच्या नंदुरबार, गोंदिया, गडचिरोली किंवा सिंधुदुर्ग. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जे आहे महाराष्ट्रातील शहरी लोकसंख्येचे प्रमाण जे आहे सर्वात कमी असलेले सर्वांना दिसून येते. आता दोन हजार अकरा नुसार जर आपण पाहिले की भारतातील असे कोणते राज्य आहे ज्यामध्ये शहरी लोकसंख्या सर्वात जास्त आहे, तर आपले महाराष्ट्र राज्यच आपल्या सर्वांना असलेले विद्यार्थ्यांनो दिसून येते. आपले कोणते? आपलेच राज्य असलेले. तर हा डेटा लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पंधरावा. तर असा दिसून येतो, नावासेवा हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? उत्तर येत असेल तुम्हाला, नावासेवा हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर आहे. तर महाराष्ट्र, गुजरात, पंजाब किंवा राजस्थान. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो नावासेवा हे एक आंतरराष्ट्रीय बंदर असलेले सर्वात दिसून येते आणि दुसरे म्हणजे मुंबई बंदर देखील आंतरराष्ट्रीय दर्जाचे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न सोळावा. स्वराज्य स्वराज्य पक्षाचे सर्वात पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलेले होते ते आपल्याला विचारलेले आहे. पक्ष कोणता आहे? स्वराज्य पक्षाचे अधिवेशन. लखनौ, पटना, गया किंवा अलाहाबाद. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. अलाहाबाद या ठिकाणी स्वराज्य पक्षाचे सर्वात पहिले अधिवेशन भरलेले होते. आता स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली होती विद्यार्थ्यांनो? तर वर्ष आहे या ठिकाणी एकोणीसशे तेवीस. एकोणीसशे तेवीस मध्ये स्थापना झालेली होती. कोणी केलेली होती या ठिकाणी विद्यार्थ्यांनो? मोतीलाल मोतीलाल नेहरू यांनी केलेली होती. तसेच विद्यार्थ्यांनो C R C R Das C R Das या दोघांनी मिळून केलेली होती. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी सतरावा. प्रश्न असा आहे, बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केलेले होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, बाळशास्त्री जांभेकर, दिग्दर्शक, केसरी, दर्पण किंवा यंग मराठा. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच दिग्दर्शक हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
अठरावा प्रश्न की कागद निर्मिती संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे विचारलेलं. कागद निर्मिती संशोधन केंद्र मुंबई, देहरादून, मथुरा किंवा या ठिकाणी वाराणसी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, देहरादून या ठिकाणी कागद निर्मिती संशोधन केंद्र हे स्थित आहे. प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा, हाफलांग हे पर्वतीय पर्यटन स्थळ भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणते? हाफलांग हे पर्वतीय पर्यटन स्थळ. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला दिलेले आहे त्या ठिकाणी आसाम, सिक्कीम, ओडिसा किंवा मणिपूर. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, आसाम राज्यामध्ये हाफलांग हे पर्यट पर्वतीय पर्यटन स्थळ स्थित आहे. कव्हर करूया प्रश्न विसावा, हॉर्नबिल हा पक्षी जो आहे कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे ते विचारलेलं दिसून येते. हॉर्नबिल हा पक्षी तर हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश किंवा अरुणाचल प्रदेश. ऑप्शन्स क्रमांक चार, अरुणाचल प्रदेश राज्याचा राज्यपक्षी हॉर्नबिल आहे. तसेच आणखी एका राज्याचा आहे तो म्हणजे केरळ. केरळ या राज्याचा देखील हॉर्नबिल हाच पक्षी राज्यपक्षी आहे. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया एकविसावा, हत्ती हा प्राणी खालीलपैकी कोणत्या राज्याचा राज्यप्राणी आहे विचारलेलं आहे. हत्ती हा प्राणी तर ऑप्शन्समध्ये झारखंड, केरळ, कर्नाटक किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे, कर्नाटक तसेच केरळ तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी झारखंड या सर्व राज्यांचा हत्ती हा जो प्राणी आहे तो राज्यप्राणी आहे. कव्हर करूया प्रश्न बावीसावा, आयुष्यमान भारत दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते विचारलेलं आहे. आयुष्यमान भारत हा दिवस एकोणतीस एप्रिल, पंचवीस एप्रिल, सव्वीस एप्रिल किंवा तीस एप्रिल. ऑप्शन्स क्रमांक चार, तीस एप्रिल या रोजी जो आहे आयुष्यमान भारत हा दिवस जो आहे साजरा होत असतो. प्रश्न तेविसावा, नोकरशाहीची निर्मिती खालीलपैकी कोणी केलेली होती? नोकरशाहीची निर्मिती करणारा कोणता व्यक्ती आहे? Lord Dalhousie, Lord Curzon, Lord Ripon किंवा लॉर्ड या ठिकाणी कॉर्नवॉलिस. ऑप्शन्स क्रमांक चार, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कशाची तर नोकरशाहीची निर्मिती केलेली होती हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी चोवीसावा, तर असा आहे, लाला लजपत राय यांनी सायमन कमिशन विरोधात निषेध कोणत्या ठिकाणी केलेला होता ते विचारलेलं आहे. लाला लजपत राय यांनी मुंबई, दिल्ली, लाहोर किंवा कोलकाता. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. लाहोर या ठिकाणी लाला लजपत राय यांनी सायमन कमिशन विरोधात जे आहे निषेध केलेला होता हे लक्षात येते.
प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, अठराशे सहासष्ट मध्ये डेक्कन सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते विचारलेलं आहे. अठराशे सहासष्ट मध्ये डेक्कन सभेची स्थापना झालेली होती. प्रश्नात आणखी एक प्रश्न निर्माण होतो, तर महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती रानडे किंवा महर्षी कर्वे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. न्यायमूर्ती रानडे यांनी अठराशे सहासष्ट मध्ये डेक्कन सभेची स्थापना केलेली होती. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा, ऋणानुबंध हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेला आहे? ग्रंथाचं नाव आहे ऋणानुबंध हा. यशवंतराव चव्हाण, उद्धव ठाकरे, राज ठाकरे किंवा देवेंद्र फडणवीस. ऑप्शन्स क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण यांनी ऋणानुबंध हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सत्तावीसावा. तर बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते? बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान. ऑप्शन्समध्ये आहे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू किंवा तेलंगणा. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, कर्नाटक राज्यामध्ये बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न अठ्ठावीसावा, नाथसागर या नावाने खालीलपैकी कोणत्या धरणाच्या जलाशयाला ओळखले जात असते? कोणत्या नावाने? नाथसागर या नावाने. तर जायकवाडी, कोयना, भंडारदरा किंवा उजनी. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. या ठिकाणी नाथसागर नावाने जे आहे जायकवाडी धरणाच्या जलाशयाला हे ओळखले जाते किंवा संबोधले जात असते. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया एकोणतीसावा, मानवी शरीरातील एकूण वजनापैकी हाडांचे किती टक्के वजन असते ते विचारलेले आहे. स्पेशली हाडांचे एकूण किती टक्के वजन असते? पंधरा टक्के, वीस टक्के, चौदा किंवा तीस टक्के. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच काय, एकूण वजनापैकी शरीराच्या जे आहे चौदा टक्के हाडांचे वजन असते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी तिसावा. प्रश्न तिसावा असा आहे, रंकाळा तलाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेलं. तलावाचं नाव रंकाळा आहे. जालना, कोल्हापूर, पालघर किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रंकाळा तलाव हा स्थित असलेला लक्षात येतो. आता अतिशय महत्त्वाची विद्यार्थ्यांना सूचना की आपण एम पी एस सीची तयारी करत आहात, ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो तुमच्या सक्सेससाठी, जीवनामध्ये सक्सेस होण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्यासाठी काय आहे, या ठिकाणी फिजिक्सवालाने अतिशय महत्त्वाचे बॅचेस लॉन्च केलेले आहेत. प्रत्येक विषयासाठी विद्यार्थ्यांनो त्यांनी काय केलेले आहे, कमीत कमी पाच ते दहा वर्षाचे अनुभवी जे टीचर आहेत विद्यार्थ्यांनो प्रत्येक विषयामध्ये आपल्याला शिकवण्यासाठी हायर केलेले आहेत. आणि सर्व या बॅचेसचा लिंक आहे या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला. डिस्क्रिप्शन समजत नसेल तर या व्हिडिओच्या नावावर क्लिक करा, तुम्हाला सर्व बॅचेसचा लिंक दिसून जाईल. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच एनरोल करायचा आहे. कोणत्याही बॅचेसवर विद्यार्थ्यांनो एक हजार रुपयाचे डिस्काउंट घेण्यासाठी ए जी ए एक हजार हा कुपन कोड आपल्याला नक्कीच वापरायचा आहे बॅचमध्ये तुम्ही एनरोल करते वेळेस. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. तसेच सुपर क्लासला स्टार्टिंगला एक लाईक नसेल केलेला तर सोडण्याच्या पूर्वी तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एक नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.